जग बदलणारा बाप माणूस. मागील पंधरा वर्षापासून जे स्वप्न पाहिलं होतं, जो विचार मनामध्ये होता, जे मांडायचं होतं, जे बोलायचं होतं, गावोगावी जाऊन जे बोलत होतो, सांगत होतो, तरुणाईला जे भावत होतं, जे आवडत होतं, ते ऐकल्यानंतर अनेकांच्या डोळ्यातून अश्रू येत होते, काहींना आनंद होत होता, काहींना त्यातून प्रेरणा मिळत होती. अरे असे बाबासाहेब कोणी सांगितलेच नाहीत, हे वेगळेपण आहे, असं अनेक जण बोलत होते. ते अनेकांनी म्हटलं गेलं की हे तुम्ही लिहा आणि ते लिहून आमच्यापर्यंत येऊ द्या. व्याख्यानामधून जे मांडत होतो त्याला मूर्त रूप, लिखित रूप द्यायचं ठरलं आणि तो प्रयत्न मागच्या दहा वर्षांपासून करत होतो. आणि ते करत असताना हे पुस्तक पूर्णत्वास जात होतं. पण बाबासाहेबांवर लाखो पुस्तकं आजवर लिहिली गेली आहेत, अनेक अभ्यासकांनी, दिग्गजांनी ते लिहिलंय, ते महान आहे, त्यामध्ये अनेक ग्रेटेस्ट पुस्तकं आहेत. मग आपण काय लिहायचं हा प्रश्न पडायचा. आणि तेव्हा तेव्हा ती भेटलेली माणसं आठवायची, गावगाड्यातले ते विद्यार्थी आठवायचे, आया बहिणी आठवायच्या की जे म्हणायचे की असे प्रेरणादायी, असे मोटिवेशनल बाबासाहेब आम्हाला आणखीन कोणी सांगितले नव्हते. खरं तर मला वाटायचं की बाबासाहेब हा जागतिक मोटिवेशनल सिम्बॉल आहे आणि त्या प्रकारे आपल्याला नव्या पिढीसमोर बाबासाहेब मांडायचे आहेत. आणि तोच प्रयत्न या पुस्तकाच्या माध्यमातून यशस्वी झाला आणि तो भारतातल्याच नव्हे तर जगातल्या अनेक वाचकांना आवडला, त्यांनी तो स्वीकारला आणि त्यांना तो योग्य वाटला. खरं तर अनेक लोक मला म्हणतात या पुस्तकामागची प्रेरणा काय आहे, कसं लिहिलं हे पुस्तक. या पुस्तकामागची प्रेरणा म्हणजे खरं तर गावगाड्यामध्ये असणारा शेवटचा वाचक, शेवटचा श्रोता हा जेव्हा बाबासाहेबांना मोटिवेशनल अँगलने ऐकल्यानंतर मला म्हणाला की अशा प्रकारे बाबासाहेब सांगितले पाहिजेत आणि ते तुम्ही आज सांगताय, ती मला प्रेरणा वाटत गेली आणि ते खरं तर हे लिहिलं पाहिजे, असं सांगितलं पाहिजे हे वाटलं आणि त्यातून या पुस्तकाचा जन्म झाला. कारण अनेकदा आपण पाहतो की आपल्याकडे मोटिवेशनल काही सांगा म्हटलं की लोक जागतिक गोष्टी सांगतात, पण मला अजिबात असं वाटत नाही. कारण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक आपले महामानव मोटिवेशनल सिम्बॉल आहेत, पण आपण त्यांच्याकडे तसं पाहत नाही, त्यांच्याकडे त्या अँगलने आपण पाहिलं पाहिजे. आणि त्यातलाच हा मोटिवेशनल सिम्बॉल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नव्या पिढीला नव्या भाषेत नवे मोटिवेशनल बाबासाहेब सांगायचे ह्या सूत्रानुसार बाबासाहेब लिहिले आणि ते बाबासाहेब आपणापर्यंत पोहोचवले आणि आपण इतका भरभरून प्रतिसाद या पुस्तकाला दिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
काही लोक म्हणतात की यातलं सगळंच वाचताना अंगावर शहारा येतो, काटा येतो, डोळ्यात पाणी येतं. खरं तर अशा प्रकारे बाबासाहेबांचा हा प्रवास आम्हाला अनेकदा माहीत नव्हता असं अनेक लोक म्हणतात, वाचक म्हणतात. पण ते म्हणतात तुम्हाला यातलं कुठलं सगळ्यात जास्त आवडलं? खरं तर या पुस्तकातला शब्द ना शब्द म्हटलात तरी मला तो आवडलेला आहे, कारण तो लिहिताना काहीतरी त्यामागची भावना होती, त्यामागचा विचार होता. पण काही गोष्टी अशा आहेत ज्या हृदयाला स्पर्श करणाऱ्या आहेत, थेट हृदयापर्यंत जाणाऱ्या आहेत. अशा काही गोष्टी आहेत ज्या यात आल्याही नाहीत. बाबासाहेबांचा सांसारिक, बाबासाहेबांचा जो त्याग आहे, आपल्या मुलांच्या प्रती त्यांचा जो त्याग आहे, माता रमाईंप्रती त्यांनी जो त्याग केलेला आहे, त्या गोष्टी खरं तर या मोटिवेशनल पुस्तकामध्ये आलेल्या नाहीत, कारण तो आपण वेगळ्या अँगलने त्या मांडणार आहे मी काही पुढच्या काळामध्ये. पण यातलं काय सांगायचं तर बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या बालपणी घडलेला एक प्रसंग आहे, जो बाबासाहेब म्हणतात की तो माझ्या मनावर असा कोरला गेला की तो मी विसरू शकत नाही. बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये घडलेला एक प्रसंग आहे. तो प्रसंग म्हणजे साताऱ्याहून प्रवास करून ते खटावला जातात आणि रात्रभर त्यांना प्यायला पाणी मिळत नाही आणि रात्रभर प्यायला पाणी न मिळून त्यांना भूक लागलेली असते, पण घसा एवढा कोरडा आहे की पाणी पिल्याशिवाय काय घशात उतरेल असं वाटत नाही. आणि ते बाबासाहेब रात्र अख्खी पाण्याविना त्यांच्या भावंडासह अख्खी रात्र पाण्याविना काढतात आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्या वडिलांजवळ ते पोहोचतात. तो गाडीवान, तो बैलगाडी हाकणारा माणूस, त्याला त्याची ती भावना, अस्पृश्यतेचं जनमानसापुढे त्याचा दिखावा आणि मग माणसापासून दूर गेल्यानंतरचं त्याचं वर्णन, हे बाबासाहेबांच्या आयुष्यामधला हा प्रसंग आहे ना, तो प्रसंग वाचताना, तो सांगताना, मांडताना माझ्या अंगावर शहारा येतो. आणि बाबासाहेबांनी बालपणापासून किती भोगलंय, काय सहन केलंय याची जाणीव होते. तो वाचताना माझ्या डोळ्यात आजही, यात पुन्हा मी वाचायला लागलो तरी माझ्या डोळ्यात पाणी येतं. तर अशा अनेक प्रसंग बाबासाहेब त्यातून शून्यातून नवं विश्व कसं निर्माण करतात हे खरं तर यातून लक्षात येतं. या मांडणीमध्ये मला आवर्जून वाचकांना सांगावं वाटतं की ही मांडणी म्हणजे बाबासाहेबांचा चरित्र ग्रंथ नाहीये, त्यामुळं बाबासाहेबांचं चरित्र, जन्म, मग पुढचा टप्पा, मग त्यानंतर कुठे, असं यामध्ये अपेक्षित तुम्ही ठेवू नका. हे बाबासाहेबांवरचं मोटिवेशनल पुस्तक आहे. बाबासाहेब कुठल्याही शून्यातून सुरुवात करतात आणि विश्व कसं जिंकतात, स्वतःचं निर्माण कसं करतात हे यातून सांगण्याचा, नव्या पिढीला मोटिवेशनल बाबासाहेब मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. त्या अँगलने तसं लक्षात ठेवून आपण वाचा ही विनंती करतो. काही लोक मला म्हणतात की पुस्तक येण्याच्या आधीचा जगदीश ओहोळ आणि नंतरचा जगदीश ओहोळ याच्यात काय फरक झाला, तुम्हाला काय वाटतं? खरं तर Sau Book Gallery कोल्हापूर यांनी मला हा प्रश्न आवर्जून विचारला की पुस्तक येण्या जग बदलणारा बाप माणूसच्या आधीचा जगदीश ओहोळ आणि नंतरचे जगदीश ओहोळ हा तुम्ही काय फरक जाणवता याच्यामध्ये? खरं तर जग बदलणारा बाप माणूस हे लिहिलं आणि त्यानंतर माझंही जग एक वेगळ्या अँगलने बदललं. एक लेखक म्हणून, एक वक्ता म्हणून एक नवी ओळख, बाबासाहेबांच्या विचारांचा अभ्यासक म्हणून महाराष्ट्राला, जगाला एक नवी ओळख माझी झाली आणि मलाही एक नवी ओळख मिळाली. खरं तर बाबासाहेबांनी आधीच आपलं सगळं जग बदलून ठेवलेलं आहे, परंतु त्या बदललेल्या जगातही एक नवी ओळख निर्माण करण्याचं काम या पुस्तकाच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणून बाबासाहेबांच्या खरं तर अनेक लोक म्हणतात की या पुस्तकाने काय तुमचं काय बदललं किंवा काय परिवर्तन झालं, तुम्हाला तुम्ही हे पुस्तक लिहिलं. बांधवांनो, नम्रपणे मला इथं सांगावं वाटतं की जगदीश ओहोळने पुस्तक लिहिलंय किंवा जगदीश ओहोळचं पुस्तक आहे असं मला अजिबात वाटत नाही कधी. कारण जो माणूस बाबासाहेबांच्या विचारांवर चालेल, जो जो माणूस बाबासाहेबांच्या विचारांना अनुसरून वागेल किंवा ते विचार अनुसरून आपल्या जीवनामध्ये घेईल आणि वाटचाल करत राहील, त्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही कुणीही असा, कुठलेही असा, कसेही असा, कोणत्याही भाषा प्रांतातले असा, बाबासाहेब समजून घ्या. बाबासाहेब हा नव्या पिढीचा, नव्या जगाचा सक्सेस पासवर्ड आहे असं आदरणीय संपादक संजय आवटे सरांनी या पुस्तकाचं वाचन करून अभिप्राय दिला की तुम्ही नव्या पिढीला नवा सक्सेस पासवर्ड दिलाय म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. आणि मला वाटतं की तो नवा सक्सेस पासवर्ड आपल्याला सापडत आहे, तो जाणून घ्या. तो तुम्ही माहीत करून घेतलात की तुमच्या आयुष्यातली यशाची दारं उघडणार आहेत. आणि म्हणून बाबासाहेब जे लोक समजून घेतील, जे वाचक समजून घेतील, जात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन, जसं आदरणीय आ ह साळुंखे सर म्हणालेत की हे पुस्तक बाबासाहेबांना जे जाणतात त्यांनीही वाचावं आणि जे जाणत नाहीत त्यांनीही वाचलं पाहिजे. का हे सांगताना ते म्हणतात की जे बाबासाहेबांना जाणत नाहीत त्यांना कळेल की बाबासाहेबांना का मानलं पाहिजे, का जाणलं पाहिजे. आणि जे बाबासाहेबांना आधीच जाणतात त्यांनी जर वाचलं तर त्यांना याचं समर्पक उत्तर मिळेल की बाबासाहेबांना आपण का मानलं पाहिजे किंवा का मानत आहोत याचं अधिक समर्पक उत्तर त्यांना मिळेल. म्हणून मला आपल्या सर्वांना ही विनंती करायची की पुस्तकाच्या विक्रीचे आकडे सांगण्यामध्ये मला खूप मोठेपणा वाटत नाही, परंतु दीड वर्षामध्ये या पुस्तकाच्या आपण त्रेपन्न आवृत्त्यांचं स्वागत केलं. आज लाखो वाचक भारतभर जगभर आहेत. हिंदीमध्ये या पुस्तकाचं भाषांतर झालेलं आहे. अस्मिता गुज्जर मॅडम हरियाणाच्या आहेत, त्यांनी या पुस्तकाचं भाषांतर केलेलं आहे. तेही पुस्तक अवेलेबल आहे, आपण तेही हिंदीमधलंही मागवू शकता. लवकरच इंग्रजीही भाषांतर येत आहे.